दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी sangola पोलीस स्टेशन येथे एका माणसाचं हातीद येथून अपहरण केल्याची माहिती मिळाली. ही माहिती रामेश्वर शेळके यांनी पोलीस स्टेशनला दिली. त्यावरून आम्ही त्यांची फिर्याद घेतली आणि फिर्याद घेताच तात्काळ आम्ही sangola पोलीस स्टेशनची D B team P S I Pujari यांच्या नेतृत्वाखाली शोध घेण्यासाठी पाठवली. हे शोध शोध घेऊन तांत्रिक विश्लेषणाद्वारे त्याचप्रमाणे गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की हे आरोपी जे आहेत विश्रामबाग सांगली या ठिकाणी गेलेले आहेत. त्यावरनं तात्काळ आमची टीम विश्रामबाग सांगली या ठिकाणी गेली आणि त्याच ठिकाणी सांगली एल सी बी आणि त्याचप्रमाणे Sangola police station D B team यांच्या दोघांच्या संयुक्ताने त्या ठिकाणी अपहरण झालेला व्यक्ती दत्ता वलेकर, त्याचप्रमाणे त्या त्याला ज्या गाडीतनं घेऊन गेले होते त्या इर्टिगा गाडी आणि त्यासोबत तीन आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत आणि अपहरण झालेल्या व्यक्तीचा पाच तासामध्ये त्याला शोधून काढून त्याला आपल्या ताब्यात घेतलं आणि तीन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. आणि त्या आरोपीकडनं आपण एक जीव पिस्टल त्याचप्रमाणे दोन जिवंत राऊंड ताब्यात घेतलेले आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी साहेब, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर साहेब, डीवायएसपी बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली sangola पोलीस स्टेशन व त्याच्या पूर्ण टीमने केलेली आहे. याला पाच तारीख पाच दिवस पोलीस कस्टडी मिळालेली आहे.
आता कोण होता आणि त्याच्याकडून किती रक्कम मागितली खंडणीसाठी?
याच्यामध्ये या लोकांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी करता त्याच्यामध्ये तीन आरोपी पकडलेले आहेत. त्याच्यामध्ये गोरख मारुती कदम, महादेव गोपाळ खामले, अजिंक्य मासाळ हे सर्व सध्या विश्रामबाग सांगली येथे राहतात. यांना ताब्यात घेतलं. यांच्याकडे चौकशी करता अपहरण काय केलं, दत्ता वलेकर यांचं अपहरण काय केलं याबद्दल चौकशी करता त्यांनी पाच लाखाची खंडणी करता याचं अपहरण केल्याचं आम्हाला सांगितलं. त्यावरून आम्ही त्यांना ताब्यात घेतलं आणि त्याला अपहरणाचे कलम त्याचप्रमाणे खंडणीचे कलम यांना लावलेले आहेत. आर्म ऍक्ट प्रमाणे यांच्यावरती कलम वाढवून कोर्टामध्ये हजर केला असता यांना पोलीस कस्टडी मिळालेली आहे.
अपहरणकर्ता काय करतोय सध्या आणि त्याचा स्टेटस काय, गाव कुठलं?
अपहरण अपहरणकर्ता जो आहे दत्ता वलेकर हा शेती करतो, हा राहणार उदनवाडी या गावचा आहे. एक आरोपी सराईत गुन्हेगार आहे, त्यासोबत इतर आरोपी पण आहेत.